नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews fact check. Pimpri Chinchwad शहरामध्ये 61 मीटर रुंदीचे अंतर्गत रस्ते केवळ दोन आहेत. त्यामधील एक रस्ता म्हणजे गवळी माथा ते इंद्रायणी नगर चौक म्हणजेच टेल्को रस्ता. हाच टेल्को रस्ता आता हायफाय होणार आहे, कारण या रस्त्याचं काम महानगरपालिका प्रशासनानं हातात घेतलंय. सुमारे 90 कोटी रुपयांचा खर्च त्यासाठी करण्यात येणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च फक्त रस्त्याच्या कामासाठी केला जात असल्याचा दावा करत या रस्त्याच्या कामाला गालबोट लावण्याचं काम काही प्रसारमाध्यमांकडून करण्यात येत आहे. याबाबत आम्ही Mahaenews च्या माध्यमातून या विषयाचा सविस्तर फॅक्ट चेक केला आणि खरी वस्तुस्थिती काय हे जाणून घेतलं. सर्वात आधी या टेल्को रस्त्याबद्दल जाणून घेऊया. टेल्को रस्ता हा शहरातील मुख्य रस्त्यांपैकी एक रस्ता. या टेल्को रस्त्याची एकूण लांबी 8500 मीटर इतकी आहे. त्यापैकी गवळी माथा ते इंद्रायणी नगर चौकापर्यंतचा रस्ता अद्ययावत पद्धतीने विकसित करण्याचे नियोजन असून त्याची लांबी 1175 मीटर व विकास आराखड्याप्रमाणे रस्त्याची रुंदी 61 मीटर आहे. त्यानुसार या रस्त्याचे प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून Maps Global Civil Tech Private Limited यांची रीतसर नेमणूक करण्यात आली आहे. Maps Global Civil Tech Private Limited यांनी या रस्त्याचं आवश्यक ते सर्वेक्षण करून नकाशे व अंदाजपत्रक तयार केलेत. या अंदाजपत्रकामध्ये स्थापत्यविषयक कामं, विद्युत विभाग विषयक कामं, पाणी पुरवठा व जलनिस्सारण विषयक कामं इत्यादी बाबींचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे केवळ रस्त्याच्या कामावर 90 कोटी रुपये खर्च करण्यात येतोय असा फेक नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न या माध्यमातून चव्हाट्यावर आलाय. आता हा प्रकल्प नक्की काय आहे ते पाहूया. सद्यस्थिती टेल्को रस्ता हा 6 पदरी आहे, परंतु तो अपुरा पडत असल्याचं ट्रॅफिक सर्वेक्षणातून स्पष्ट होतंय. त्यामुळं रस्त्याच्या दोन्ही बाजूस एक एक लेन वाढवून हा रस्ता एकूण 8 पदरी करण्यात येणार आहे आणि पार्किंगसाठी स्वतंत्र लेन देखील तयार करण्यात येणार आहे. तसेच मुख्य रस्त्यावर DBM आणि BCचा थर देऊन रस्त्याचं मजबूतीकरण देखील करण्यात येणार आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूस 900 mm व्यासाची पावसाळी वाहिनी नव्याने टाकण्यात येणार आहे. शिवाय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रस्त्याला नवीन उंच दुभाजक बसवण्यात येणार आहेत. या रस्त्याचा सेवा रस्ता 900 mm व्यासाच्या पावसाळी वाहिनीसहित अद्ययावत पद्धतीने विकसित करण्यात येणार आहे. तसेच आवश्यक त्या ठिकाणी नवीन सेवा रस्ताही विकसित करण्यात येणार आहे. या टेल्को रस्त्याच्या विकसनामध्ये 2.5 मीटरची पार्किंग, 1 मीटर जागेत मल्टी युटिलिटी झोन, 2.5 मीटरचा सायकल ट्रॅक, 1 मीटरचा ग्रीन झोन, 3 मीटरचा प्रशस्त फुटपाथ, 9 वेगवेगळ्या सेवा वाहिन्या, 7 मीटरचा रिक्रिएशनल एरिया म्हणजेच सेवा रस्ता, व्यायामस्थळ आणि 2 ठिकाणी नागरिकांसाठी प्रशस्त शौचालये बांधण्यात येणार आहेत.
या रस्त्याचा विकास करताना विद्युत विभागाकडून उच्च दाब व कमी दाबाच्या सुमारे 26 वेच्या विद्युत वाहिन्या भूमिगत करण्यात येणार आहेत. शिवाय रस्त्यावर आकर्षक व अद्ययावत पथदिवे सुद्धा बसवण्यात येणार आहेत. पाणी पुरवठा व जलनिस्सारण विभागाकडून MIDC व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सुमारे 5 जलवाहिन्या स्थलांतरित अथवा नवीन टाकण्यात येणार आहेत. त्याचबरोबर 300 mm व 450 mm व्यासाच्या नवीन जलनिस्सारण वाहिन्या देखील टाकण्यात येणार आहेत. आता या प्रकल्पाच्या एकूण खर्चाचं सविस्तर वर्गीकरण पाहूया. या कामासाठी प्रशासकीय मान्यता आहे 111 कोटी रुपयांची. आता या प्रकल्पाच्या एकूण खर्चाचं सविस्तर वर्गीकरण पाहूया. या कामासाठी प्रशासकीय मान्यता आहे 111 कोटी रुपयांची. त्यामध्ये स्थापत्य विभागासाठी 55,18,88,942 रुपये, पाणीपुरवठा विभागासाठी 8,58,26,059 रुपये, जलनिस्सारण विभागासाठी 1,98,08,650 रुपये, तर विद्युत विभागासाठी 24,90,53,804 रुपये अशा एकूण 90,65,77,455 रुपयांच्या निविदा देण्यात आल्यात. एकंदरीतच आम्ही केलेल्या फॅक्ट चेकमध्ये वस्तुस्थिती समोर येते, ती म्हणजे शहरातील सर्वात रुंद रस्ता टेल्को रस्त्यावरील गवळी माथा ते इंद्रायणी नगर चौक या टप्प्यामध्ये महापालिका प्रशासन केवळ रस्त्याचं नव्हे तर पाणीपुरवठा विभाग, जलनिस्सारण, विद्युत विषयक विविध कामे करणार आहेत. एवढंच नव्हे तर parking, multi utility zone, cycle track, green zone, प्रशस्त फुटपाथ, 9 वेगवेगळ्या सेवा वाहिन्या, रिक्रिएशनल एरिया म्हणजेच सेवा रस्ता, व्यायामस्थळ आणि 2 ठिकाणी नागरिकांसाठी प्रशस्त शौचालय अशा विविध सोयीसुविधा देण्यात येणार आहेत. त्यामुळं केवळ रस्त्याच्या कामासाठी 90 कोटी रुपये खर्च होत आहेत असा दावा करणं म्हणजे अर्धवट माहितीच्या आधारे पिंपरी चिंचवडकरांची दिशाभूल करण्यासारखं आहे. वास्तविक विविध विभागाचे अधिकारी या प्रकल्पासाठी काम करतायत. गेल्या 2 वर्षांपासून प्रकल्पाची निविदा प्रक्रिया सुरू आहे. मात्र काही पत्रपंडित अपूर्ण माहितीच्या आधारे फेक नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणूनच आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या शहराचा विकास हा आपल्या माहितीमध्ये असायलाच हवा. त्यामुळे अशा कोणत्याही प्रकल्पांची अर्धवट माहिती ऐकून निष्कर्ष काढू नये. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर नक्की शेअर करा आणि तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन विश्लेषणासह फेक नॅरेटिव्हचा पर्दाफाश करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.